आज तुम्ही बघू शकता याच्यामध्ये की प्रत्येक मुलींचा गोळा आउट ऑफ जायला पाहिजे, त्यापेक्षा आम्ही वेगळ्या टेक्निकने यांना गोळा शिकवतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा पण गोळा 100% वाढणार. बघा आपण आता इकडे दाखव, आता आपण काय केलंय बघा, ही 6 मीटरची मधली ट्रॅकची रेस आहे, म्हणजे त्या तिकडून तिकडे दाखव रे, तिथून तर इकडं इथपर्यंत हे आउट ऑफ आहे आणि इकडून पण हा आउट ऑफ आहे बघा इथं इथपर्यंत. आता आपण कसं करणार आहे, प्रत्येक एका मुलीला गोळा फेकायला शिकवणार आहे. याच्यामध्ये गोळा फेकत असताना आपल्याला असं नाही करायचंय की फॉल होतोय की नाही होतोय ते बघायचं नाही. आपलं पहिलं टार्गेट आहे की गोळा आउट ऑफच्या पुढे गेला पाहिजे. नंतर आपण थोडंसं जवळ येणार आणि त्याच्यानंतर गोळा आपण जागेवरून फेकायचा प्रयत्न करणार आहे. बघा तर तुम्ही बघा आता आपण इकडून स्टार्ट करू, इकडून करू. टार्गेट ठेवल्यानंतर बघा तिचा गोळा पहिलाच आउट ऑफ जाईल, कारण की तिनं हे 2-4 वेळेस ट्रॅक कसं केलेलं आहे बघा, म्हणजे पहिलाच गोळा हा आउट ऑफ गेलेला आहे. तिथे नंतर ती ते दगड तिथे ठेवणार बघा, ती तिचं एक टार्गेट ठेवणार. नेक्स्ट तिकडे बघू शकता तुम्ही इथं बस बस, म्हणजे इकडे बघू शकता की हा गोळा आउट ऑफच्या पुढे आलेला आहे, पण ती 2 पावलं माग असल्यामुळे गोळा आपण अजून थोडंसं इथपर्यंत वाढवायचं आहे आपल्याला, आणि तिथं आल्यानंतर मग जागेवरून गोळा फेकाय आपण. चला इकडे बघू शकता या मुलीचं ती कसं फेकते बघा. हिनं ऑलरेडी आउट ऑफच्या पुढे फेकलेले, तरी पण तिला दगड तिथे ठेवायचं आहे टार्गेट, तिला जागेवरून आउट ऑफ करायचं आहे बघा. नेक्स्ट तिकडे बघू शकता, बस क्या बात आहे जबरदस्त. हे बघा हिचा गोळा थोडासा रेषेवर पडतोय, पण तरी बी आउट ऑफच्या जवळपास आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल प्रत्येक मुलगी हे आउट ऑफ गोळा फेकते. इथे दगड ठेवायचे. नेक्स्ट पण ही 2-4 दिवसामध्ये आउट ऑफ फेकणार बघा. हा ठीक आहे, क्या बात आहे. चल ठेव तिथे दगड ठेवा. चला नेक्स्ट तिकडून तो दगड ठेवायचा इथे. तिचा बघा 12 मार्कावर गोळा पडायला लागलाय. तिचा पहिले 8 मार्काचा पडायचा आहे, पण आता 12 मार्कावर, म्हणजे बघू शकता थोडंसं अंतर आहे बघा. ती 2 दिवसामध्ये 100% आउट ऑफ फेकणार. नेक्स्ट तेव्हा ते जबरदस्त ती ठेवायची एक दगड. ह्या अशा पद्धतीने आपल्याला रोज प्रॅक्टिस करायची आहे आणि एकमेकींना टार्गेट करायचं आहे. तर असं आपण जर केलं तर याच्यामध्ये आपल्याला गोळा फॉल होतोय किंवा आपण थोडंसं पुढून फेकतोय याच्यावर लक्ष द्यायचं नाहीये. फक्त गोळा आपला आउट ऑफच्या पुढे गेला पाहिजे. बघा ह्या मुलीचा गोळा जागेवरून इथपर्यंत जाते बघा, दगड ठेवायचं इथं. असं प्रत्येक मुलीला चान्स द्यायचा आपल्याला. नवीन मुलगी आहे, ठेव तिथं दगड. फेक वरती, पूर्ण हात दोन वरती फेकायचं आहे, एकदम पुश करायचं असं वरती.
जबरदस्त, 12 मार्कापर्यंत गेलेला आहे. चला तर आपण या मुलीला विचारू इकडे. काय नाव तुझं?
सोनवणे दामिनी.
दामिनी, कुठली आहे तू?
पैठण.
पहिले गोळा किती जातो तुझा?
8 ते 10 मार्काचा.
आता किती जातोय?
Out of.
Out of जातोय. आता तुला जागेवरून फेकायचे. तिचं आली तेव्हा पहिले गोळा एकदम कमी जात होता आणि तिचा आता 8 ते 10 मार्क जातोय बघा. अशा स्टेपनी जर तुम्ही फेकलात तर तुमचा पण गोळा हा आउट ऑफ 100% जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असे नवीन नवीन ट्रिक्ससाठी आमचा संघर्ष फिजिकल अकॅडमीला चॅनलला फॉलो करा.
सरने आज जागेवर फेकायला सांगितलं.
या प्रत्येक आमच्या अकॅडमीच्या प्रत्येक मुली हे गोळा आउट ऑफ फेकतात बघा.
थांबा.
प्रत्येक मुली आउट ऑफ फेकतात. एक दिवस तुम्हाला प्रत्येक मुलींचा गोळा आम्ही आउट ऑफ दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.